जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीच्या नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या माहेश्वरी संस्कृतीच्या ऐंशी महिला भर उन्हात रस्त्यावरून जाणाऱ्या लहान मोठ्या नागरिक आणि महिलांना हाक मारून ग्लासभर मस्त ताक पिण्यासाठी देणारा ऐंशी महिलांचा एक ग्रुप इचलकरंजीच्या मध्यवर्ती एस टी बस स्थानकाच्या जवळील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ दिसतो. लोकांचा आनंद यातच समाधान मानणारी ही संघटना म्हणजे माहेश्वरी संस्कृती ग्रुप. प्रतिवर्षी एक महिना मोफत ताक वाटप करणाऱ्या महिलांनी गेली पाच वर्ष हा उपक्रम चालू ठेवला आहे. चालू सहाव्या वर्षी पण ताक वाटप चालू आहे. रोज दोनशे लिटर इतकं ताक वाटपाचा कोटा पूर्ण झाला. महिला आपल्या घरी निघून जातात. यात कसलाही भेदभाव असत नाही, जातपात विचारली जात नाही. स्वच्छ निर्भय ताक दिलं जातं. रोज दोनशे लिटरसाठी अंदाजे साडेचार हजार रुपये खर्च येतो आणि एक महिना उपक्रम सुरू असतो. यासाठी महिला पदरमोड करतात, तर काही जण देणगी स्वरूपात निधी देऊन एक दिवसाचा खर्चही उचलतात. सेवा भावनेतून आम्ही हे काम करतो, यामुळे आमच्या उपक्रमाकडे सर्वजण आदराने सहकार्य करतात, असं या संघटनेचे अध्यक्ष रेणू झवर, सचिव मीनाक्षी करवा, कोषाध्यक्ष कांचन खटोड यांनी सांगितलं. उच्च आणि चांगलं शिक्षण घेतलेल्या या इचलकरंजी शहरातील महिलांनी आपण राजकारणापासून दूर राहून काम करत असल्याचं सांगितलं. तसेच दररोज सुमारे सहाशे सामान्य जण याचा लाभ घेतात, अशीही माहिती त्यांनी दिली. संघटनेच्या वतीने अनेक उपक्रम राबवले जातात, त्यापैकी ताक वाटप हा एक उपक्रम आहे. संघटनेतर्फे अनेक मुलींना शिक्षणासाठी मदत दिली आहे. शाळातील मुलामुलींना बसण्यासाठी बेंच तसेच पिण्याचे पाणी पुरवणं, सुविधा देणं, सामुदायिक विवाह सोहळा घडवून आणणं, त्याचा सर्व आर्थिक भार उचलणं आदींसह गरीब व गरजूंना मदत करणं, गुणीजनांचा गौरव आदी कार्यक्रम सामाजिक बांधिलकीतून करत असून याला संघटनेच्या कार्यकारिणी सदस्या ममता डाळ्या, किरण बांगड, राणी मालानी, पुष्पा लड्डा, प्रीती बांगड, संगीता मुदंडा, कविता डाळ्या यांच्यासह महिला भगिनींचा ग्रुप सक्रिय आहे. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.